सर्वप्रथम सर्वांना माझा ओम साईराम, साईमय सकाळ. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. आज भक्तांनी अफाट गर्दी केली होती, कारण आपल्या श्रीची आज महाआरती होती आणि प्रत्येक भक्तांनी महाआरतीचा लाभ घेतला.
आता माझ्या मते 6 वाजता इकडनं मिरवणूक निघेल आणि त्याची ही पूर्वतयारी चालू आहे. हे बघा, हे सगळं भक्त इथे जमलेले आहेत. माझ्यासोबत
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
साईराम.
तसंच संध्याकाळी ठीक 6 वाजता आपले लाडके श्री गणराज विसर्जनासाठी सागर तीरी जाण्यास निघाले. तसेच प्रत्येक भक्तजन म्हणजेच लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत डीजेच्या तालावर नाचत होते, आनंद घेत होते ते आपल्या विसर्जन मिरवणुकीचा आपल्या लाडक्या श्री बाप्पांच्या समोर.
भक्तांचा जनसमुदाय जमला होता आपल्या लाडक्या श्री गणरायाला एक नजर बघण्यासाठी. शेवटी तो क्षण आलाच बाप्पाचा निरोप घेण्याचा.
जाहरे भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे देवा.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेल्या प्रत्येक भक्तांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. तरी देखील त्या जमलेल्या भक्तांच्या गर्दीमधून एकच आवाज येत होता, तो म्हणजेच
बांद्रेकरवाडीचा राजाचा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
शेवटी आपल्या लाडक्या बांदेकरवाडी बाप्पाला सागर तीरावर विसर्जन करण्यात आलं. बाप्पा तुमची आरती करत असताना मनामध्ये एकच विचार येत होता, तो म्हणजे तुमचा आज विसर्जनाचा दिवस श्री गणराया. भक्तांच्या डोळ्यात अश्रू भरून आले होते, तरी देखील हसतमुख चेहऱ्याने एकच मागणं मागत होते आणि ते म्हणजे ganpatibappamorya, पुढच्या वर्षी लवकर या. ganpatibappamorya, पुढच्या वर्षी लवकर या. या जयघोषाने माझा ब्लॉगचा एंड मी इथेच करतो. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय श्री गणेश, ओम साईराम, जय श्री कृष्ण.